नमस्कार, Satara news channel मध्ये आपले स्वागत आहे. मी राजाभाऊ बोंद्रे, Satara news. आज आपण आहोत फलटण येथे, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका आणि फलटण शहरामध्ये आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची फलटण नगरपालिकेच्या अनुषंगाने असणाऱ्या लढतीबाबत होणारी सभा, त्या सभेच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तयारी जय्यत झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेली ही फलटणच्या नगरपालिकेची निवडणूक निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी लढत आहे. बरीचशी राजकीय समीकरणं आता बदललेली आहेत. एका बाजूला भाजप राष्ट्रवादी, तर युतीतूनच बाजूला पडलेले eknath shinde Shiv Sena गट आणि त्यांना सहकार्य करणारे राजे गट, अशी या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या अनुषंगाने होत असणारी ही निवडणूक. तर आता या निवडणुकीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे आणि आजच्या सभेचं काय नियोजन केलेलं आहे आणि या सभेचा इम्पॅक्ट काय आहे हे आपल्याला दिसणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय चंद्रकांतजी जाधव यांच्याकडून. दादा नमस्कार, फलटणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोठ्या तयारीने आज आपण सभेसाठी आलेला आहात, तर याच्या अनुषंगाने नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत आपण काय सांगाल?
जय महाराष्ट्र. आज प्रथम फलटण नगरपालिकेच्या सभेसाठी आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ह्या सभेला संबोधित करण्यासाठी येत आहेत.
हा
खरं तर ही सभा म्हणजे फलटण नगरवासियांच्यासाठी एक विकासाचा वेगळं पर्व घेऊन येणारी सभा ठरेल. ह्या सभेनंतर आत्ताच ह्या नगरीचं पूर्ण वातावरण शिवसेनामय असणार आहे आणि त्याचा इफेक्ट एकनाथ शिंदेने आजपर्यंत केलेली कामं जी सर्वसामान्यांसाठी झटण्याचं जे शिवसैनिकांचं आजपर्यंतची जी पद्धत आहे किंवा eknath shinde साहेबांनी सर्वसामान्यांसाठी मुख्यमंत्री असताना केलेलं काम आणि त्याचबरोबर ladaki bahin योजना, महिलांना अर्धा पास एस टीचा असेल, मुलींना मोफत शिक्षण असेल, आरोग्यासाठी एक लाखावरून पाच लाखापर्यंत मदत असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींच्यामुळं शिवसेना ही सर्वसामान्य लोकांच्या नात्याशी त्यांनी नाळ जोडलेली आहे आणि त्यामुळं फलटणमध्ये फलटणमधल्या फलटण नगरवासियांना सुद्धा शिवसेनेविषयी आकर्षण आहे आणि शिवसेना ही फलटणवासियांसाठी काही नवीन चिन्ह नाही धनुष्यबाण. पूर्वी फलटणवासियांनी धनुष्यबाणाला भरभरून साथ दिलेले आणि मत दिलेले आहेत. तीच परिस्थिती आत्ता आपल्याला नगरपालिकामध्ये दिसेल. यामध्ये अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते निश्चितपणे आणि त्याचबरोबर आमची संपूर्ण टीम फलटण नगरपालिकेमध्ये प्रचंड मताने विजय होईल. त्याची कारणं अनेक आहेत.
मला एक सांगा, हा मला फक्त एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुमच्या शिवसेनेला सोबत मिळालेली राजेगट आणि शिवसेनेची ताकद मिळालेली राजेगटाला, आता या दोन्ही ताकदी एकत्र आल्यानंतर या फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयाच्या खात्रीबद्दल आपण काय सांगाल? कारण प्रतिस्पर्धी सुद्धा तुल्यबळ आहे, त्यामुळे तुम्ही काय सांगाल?
आम्ही शंभर टक्के खात्री बाळगतो आणि शंभर टक्के खात्री आहे आम्हाला की निश्चित इथं शिवसेनेचा विजय होईल. राजे गट वगैरे काय नाही, ते सर्वांनी आमच्याकडे प्रवेश केलेला आहे, राहिलेले आज प्रवेश होतील. त्यामुळं त्यांनी नाही केला, परंतु ते त्यांचा विषय पाठीमागं आहे.
रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रवेश केला
परंतु ज्या लोकांनी आत्ता उमेदवार आहेत सर्वचे सर्व त्यांचे दोन बंधू आहेत, संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, या दोघांनी प्रवेश केलेला आहे.
आणि अनिकेत राजे नगराध्यक्ष झाले.
अनिकेत राजेंनी प्रवेश केलेला आहे, तो आज करतील आणि आत्ता परत साहेबांच्या हस्ते.
बरं, मग तुमच्या विजयाबद्दल काय सांगाल?
त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे इथं. मी निश्चित सांगतो शंभर टक्के इथं शिवसेनेचा भगवा फडकणार.
शिवसेनेचा भगवा फडकणार
त्याचं कारण आहे ह्या भागामध्ये शिवसेनेला चांगले मतदान करणारे लोक सुज्ञ, पूर्वीपासून त्यांनी शिवसेनेची पाठराखण केली, धनुष्यबाणाला मतदान केलं आहे आणि नक्की त्या लोकांना आजपर्यंत पर्याय नव्हता, तो शिवसेनेचा पर्याय त्यांना उघड झालेला आहे. त्यामुळे निश्चितपणे लोक शिवसेनेच्या पाठीशी राहतील.
म्हणजे विजयाबद्दल तुम्हाला खात्री आहे. बरं, तुमचा शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला, नगरपालिका तुमच्या सत्ता नगरपालिकेत आली तर फलटण शहरासाठी आपलं विजन सांगा.
खात्री शंभर टक्के खात्री. फलटण शहरासाठी अनेक आता जर तुम्ही बारकाव्याने पाहिले तर गटर, वॉटर, मीटर हे सामान्य नेहमीचेच विषय आहेत.
गटर, वॉटर आणि मीटर कोणता?
लाईटची समस्या असते, म्हणजे स्ट्रीट लाईट असतील किंवा रस्त्यावरचे बल्ब असतील, गटर म्हणजे गटराचं बंदिस्त गटर पाहिजे, पिण्याचं पाणी स्वच्छ आणि चांगलं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा आहेत.
ओके.
या अशा सुविधापासून अजून फलटणमध्ये मला म्हणावा असा विकास दिसत नाही. निश्चितपणे eknath shinde साहेबांसारखा कर्तबगार जर नेता या नेतृत्व करत असतील, त्या नेतृत्वाला जर साथ मिळत असेल तर निश्चितपणे फलटणचा हा कायापालट झालेला दिसेल. त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये सुद्धा पाहिजे असं मोठं भरीव काय दिसत नाही.
एक महत्वाची गोष्ट आहे दादा, नगर विकास खातं तुमच्याकडे आणि आपले पालकमंत्री शंभूराजे नाईक शंभूराजे देसाई म्हटले की अठ्ठावीस तारखेला नगर विकास खातंच येतंय, तुम्हाला काय मागायचे ते मागा, तर शहराला काय भरभरून द्याल सांगा फलटणकरांना.
निश्चितपणे मी सांगतो, एकनाथ शिंदेच्या खात्याला कधीही निधी कमी पडलेला नाही. नगर विकासचा आजपर्यंत तुम्ही विचार केला तर जी जी नगरपालिका आमच्याकडे eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते त्या सर्व ठिकाणची तुम्ही परिस्थिती पहा, ठाणे पहा, नवी जिथं तुम्ही पाहाल तिथं तुम्हाला ते असं जाणवेल की इथं निधींची कुठेही कमतरता पडत नाही. तर निश्चित सांगतो, ह्या खात्याचं नेतृत्व करत असताना, हे खातं एकनाथ शिंदेच्याकडे असताना निश्चितपणे ह्या नगरीसाठी काही कमी पडणार नाही, अशा प्रकारचं नियोजन असेल.
तर मंडळी, तसेच आता जिल्हा प्रमुख चंद्रकांतजी जाधव दादा यांच्या समेत आता आपल्या समोर एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून जे पूर्वी भाजपामध्ये कार्य करत होते असं एक व्यक्तिमत्व आहे, सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे की ज्याला समाजाची जाण आहे, असं फलटणचा एक सुपुत्र आपल्या समोर आहेत, ॲडव्होकेट संदीप कांबळे. दादा काय सांगाल आपण? पुढे या, आपण पुढे या.
जय महाराज यांचं एक अतूट नातं पहिल्यापासून राहिलेलं आहे.
हा,
आमचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव दादा जाधव यांनी जसं सांगितलं होतं की एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराज साहेब ज्यावेळेस अपक्ष होते त्यावेळेस मनोहर जोशींच्या मनोहर जोशी साहेबांच्या आशीर्वादाने ते मग महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते.
दोघांना दोघांना हा हा
त्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. ज्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाल्यानंतर सातारा आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांसाठी एक भाग्यदायिनी आपण ज्याला म्हणू शकतो की कृष्णाचं पाणी पाणी या संपूर्ण परिसरात की जो हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जायचं, माण तालुका असेल, सांगोला तालुका असेल आणि आमचा फलटण खंडाळा तालुका असेल, महाराज साहेबांनी यामध्ये ज्यावेळेस मागणी केली अपक्ष निवडून आल्यानंतर की बाबा माझ्या भागामध्ये काय पाहिजे, आम्हाला मोठं मंत्रिपद वगैरे काय नकोय, पण माझ्या भागात पाणी पाहिजे. मनोहर जोशी साहेब आणि त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे या सर्वांच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र ज्यावेळेस शिवसेना पाठीशी उभा असतं त्यावेळेस काय प्रगती असते हे त्यावेळेस बघितलेलं आहे. त्यानंतर देखील रेल्वे आलेले आहे. रेल्वे येत असताना सुद्धा फलटणमध्ये शिवसेनेचाच त्याला सगळ्यात जास्त सपोर्ट आपण ज्याला म्हणू शकतो अशा पद्धतीत घडलेला आहे. त्यामुळं शिवसेना फलटण आणि फलटणवासीय यांचं एक अतूट नातं आहे. ज्यावेळेस इथं
मला एक प्रश्न आहे, हाही प्रश्न सगळं झालं, पण आपण शिवसेनेत प्रवेश केला तर कोणत्या उद्देशाने आपण प्रवेश केला हे सांगू शकाल?
माझा शिवसेनेत प्रवेश असण्याचा माझा फक्त एकच उद्देश आहे की माझी फलटणकर जनता आणि त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत आणि त्यांचा काही जो विकासाचा मुद्दा आहे हे दोनच माझा अजेंडा आहे. विकासाच्या मुद्द्याच्या बाबतीत जर आपण बोलाल की इथं जे काही झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीवासियांसाठी त्यांचं हक्काचं घर की जे फक्त आणि फक्त लोकनेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब की जे अनाथांचे नाथ ज्यांना म्हटलं जातं की तेच फक्त हे काम करू शकतात.
आता मला एक सांगा दादा आणि तुम्ही दादा, मलाही तुम्हाला दोघांनाही हा कॉमन प्रश्न आहे. आपण याबाबत फलटणच्या सर्वांगीण शहराच्या विकासाबाबत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांच्याशी याबाबत काही चर्चा झाली आहे? जनतेला समजू द्या फलटणच्या की अजेंडा काय आहे शिवसेनेचा.
निश्चितपणे बरं का, आम्ही आता आचारसंहिता आहे त्यामुळे कोणत्या प्रकारच्या घोषणा करता येत नाहीत, परंतु निश्चित मी तुम्हाला सांगतो, शिवसेना सत्तेत असताना तुम्हाला ह्या भागाचा सर्वांगीण विकास, जो आता वकील साहेबांनी मुद्दा मांडला की झोपडपट्टीवासी लोक आहेत, त्यांचा घराचा प्रमुख प्रश्न आहे, तिथं आरोग्याच्या समस्या आहेत, तिथं शिक्षणाच्या छोट्या मोठ्या शाळा असणं गरजेचं आहे, शिक्षण केंद्र असणं गरजेचं आहे.
हा हा
निश्चितपणे हे सर्व झालेलं तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल, कारण त्यासाठी सर्वसामान्यांची व्यथा जाणणारा आणि सर्वसामान्याचं नेतृत्व करणारा नेता असावा लागतो, तो निश्चित आमच्याकडं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आहे.
एक प्रश्न आहे वकील साहेब, आता दादांची तुम्हाला साथ आहे, दादा एक म्हणजे कुशल संघटक म्हणून त्यांची सातारा जिल्ह्यात ख्याती आहे, पक्षासाठी पक्षाची ध्येय धोरणे ते राबवतात, तर तुम्ही फलटण शहरातल्या संघटनाबाबत जिल्हा प्रमुखांच्या साक्षीने काय सांगाल?
नक्कीच
पक्षाचे संघटन तुमचं काय नीती आहे?
पक्ष संघटनच्या बाबत येत्या काही दिवसामध्ये आमच्या आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पाठिंब्याखाली तुम्हाला येत्या काही दिवसात तालुक्यात जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकशे सदोतीस ते एकशे अडोतीस मोठी गावं आहेत आणि छोटी मीठ छोटी मोठी जर पकडली तर जवळपास एकशे साठ सत्तर गावं आहेत. तुम्हाला प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा असेल आणि प्रत्येक घरात शिवसैनिक असेल हे आता सहा महिन्यात तुम्हाला दि- निश्चितच दिसणार आहे.
दादा, एक मोठा प्रश्न सगळ्या फलटणकर वासियांना पडलेला आहे. नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही सांगितलं की आम्हाला विजयाची खात्री आहे, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थातली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची होणारी निवडणूक याच्यामध्ये तुमचा अजेंडा काय असणार आहे? ताकदीने लढवणार का राजेगड बाजूला आणि तुम्ही एका बाजूला, असं काय होणार आहे? अशी शंका फलटणकरांना आहे म्हणून मी तुम्हाला विचारतो.
हे शिवसेना ही नेहमी ताकदीनंच लढत असते.
हा,
तुम्ही आजपर्यंत इतिहास पाहिला, शिवसेनेनं लढवलेली कोणतीही निवडणूक मॅनेज किंवा सेटलमेंटची होत नाही. आमच्या जे डोक्यात असतं तेच तोंडात असतं आणि तेच आमच्या ॲक्शनमध्ये दिसतं तुम्हाला.
काल तुमचा एक शिवसैनिक म्हणाला, पदाधिकारी होता तालुक्यात, आम्ही बारामती नाही फलटणचं ठाणे करणार आहे, होईल का?
निश्चितपणे निश्चितपणे तुम्हाला मी निश्चित सांगतो की सत्तेशिवाय शानपण नाही. आणि आत्ता राज्यात सत्ता eknath shinde साहेबांच्या, तुम्हाला माहित आहे, नगर विकासचं संपूर्ण सत्ता eknath shinde साहेबांच्याकडे आहे आणि eknath shinde साहेबांचे निर्णयही तुम्हाला माहित आहेत. असे कणकर निर्णय घेणार नेतृत्व असताना काय अडचण आहे? निश्चितपणे हा बदल तुम्हाला दिसेल.
मंडळी, दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान इथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची सभा होणार आहे. त्याच्या अनुषंगाने चालू असणारी तयारी आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री अनिकेतराजे नाईक निंबाळकर आणि बाकीचे त्यांचे सत्तावीस शिलेदार यांच्या प्रचारार्थ इथे होणारा असणारा हा रणसंग्राम थोड्या अल्पावधीतच चालू होणार आहे. आणि भगवी सभा म्हणजे एकनाथजी शिंदे यांचं भाषण ऐकण्यासाठी होत असणारी ही सभा, त्यासाठी होणारी गर्दी आपण पाहूया. फलटणकर आणि फलटण तालुका या सभेला एकनाथजी शिंदेच्या पाठीमागे किती ताकदीने उभा राहणार थोड्या वेळाने दिसतंय. आणि आत्ताच आपल्याला जिल्हा प्रमुख आपले चंद्रकांतजी जाधव दादा आणि इथले एक आता क्रियाशील असणारे शिवसैनिक ॲडव्होकेट संदीप कांबळे यांनी त्यांचं इथे मंडळ मांडलेलं आहे. आगामी नगरपालिका सत्ता आल्यानंतर कोणता विकास फलटण तालुक्यात होईल शिवसेनेच्या माध्यमातून ते आपणास लवकरच पाहायला मिळणार. फलटणकरांनी या सभेसाठी आल्यानंतर आता पाहतील, परत सातारा न्यूजच्या माध्यमातून आपण प्रतिक्रिया घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी राजाभाऊ बोंद्रे, Satara news, फलटण.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.